वडिलांचं वय मुलाच्या वयापेक्षा कमी कसं? राज ठाकरेंचे उद्धव ठाकरे, शरद पवारांसमोर निवडणूक आयोगाला धडाधड प्रश्न. आगामी महापालिका निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे आणि त्याच आता राज्यातील प्रमुख विरोधी पक्षांनी आज 14 ऑक्टोबर रोजी राज्य मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतली. मतदार याद्यांमधील प्रचंड घोळ, मतदारांच्या नावांमधील पुनरावृत्ती, खोट्या मतदार नोंदणीच्या मुद्द्यांवर यावेळी आक्षेप नोंदवण्यात आला. या बैठकीला मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, अनिल देसाई, अनिल परब, जयंत पाटील, शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, रईस शेख, संदीप देशपांडे, आदित्य ठाकरे, कॉम्रेड प्रकाश रेड्डी यांचे उपस्थित होते. या विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने एकत्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेतली आहे. विरोधी पक्षातील नेत्यांच्या शिष्टमंडळाने राज्याच्या मुख्य निवडणूक आयोगाच्या भेटीत विविध प्रश्न उपस्थित केले. यावेळी राज ठाकरेंनी मतदार यादीतील त्रुटींवर आक्षेप नोंदवला. मतदार यादीत गंभीर त्रुटी आहेत. मतदार याद्यांमध्ये प्रचंड मोठा घोळ आहे. वडिलांचे वय मुलाच्या वयापेक्षा कमी कसे? हे सर्व हास्यास्पद आणि गंभीर आहे. एकाच मतदाराचे नाव 2-3 ठिकाणी कसे, असा सवाल राज ठाकरेंनी यावेळी केला आहे. तसेच जे तरुण आज 18 वर्ष पूर्ण करत आहेत त्यांना मतदान करण्याचा हक्क मिळू नये का? निवडणूक लागलेली नसतानाही अचानकपणे मतदार नोंदणी बंद का करण्यात आली, असा सवाल राज ठाकरेंकडून करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.